नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं एम बी बी एसचं स्वप्न आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये मेरिट बऱ्यापैकी हाय गेल्यामुळं महाराष्ट्रात नंबर लागत नाही आणि डीम युनिव्हर्सिटीचं बजेट नाही, तर अशा विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. ऑलरेडी आपण हा असाच एक व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेला होता, त्या माध्यमातून बरेचसे विद्यार्थी आमच्याकडे एनरोलही झाले, त्यांची रजिस्ट्रेशन प्रक्रियासुद्धा पूर्ण झालेली आहे. परत एकदा मी बोलतोय ते यू पीच्या ॲडमिशनबद्दल. बरेचसे विद्यार्थी ज्यांना महाराष्ट्रामध्ये एम बी बी एसला ॲडमिशन मिळत नाही, डीम युनिव्हर्सिटीला जायचं नाही आहे कारण त्यासाठी बजेट नाही आहे, तर थोडंसं रिजनेबल बजेटमध्ये एम बी बी एसला प्रवेश मिळू शकतो, ते म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये. आणि यू पीची जी काय रजिस्ट्रेशनची प्रक्रिया होती ती ऑलरेडी संपलेली होती, परंतु जसं एम सी सीचा राऊंड एक्सटेंड झालं त्याचमुळे यू पीचं सुद्धा जे येतं राऊंड आता एक्सटेंड झालेला आहे. ऑलरेडी आपण डीम युनिव्हर्सिटीच्या संदर्भाने किंवा ऑल इंडिया कोट्यात ज्यांना एम्स, जिपमर किंवा ऑल इंडिया कोट्यातल्या एम बी बी एसच्या ॲडमिशनला जायचं असेल तर त्याचा एक व्हिडिओ कॉल काल ऑलरेडी पब्लिश केलेला आहे. आता आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून परत एकदा अशा विद्यार्थ्यांना परत एकदा माहिती द्यायची ज्यांना एम बी बी एसच करायचं आहे, मार्क्स कमी आहेत, परंतु एक पासष्ट लाख सत्तर लाख रुपयाचं बजेट आहे ओव्हरऑल हॉस्टेल मेससह, तर त्या मुलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती परत एकदा रिओपन झालेली आहे. म्हणजे चौदा सप्टेंबरपासनं, म्हणजे आजपासनं एकोणावीस सप्टेंबर सकाळी अकरा वाजेपर्यंत आता रजिस्ट्रेशन नव्यानं ओपन आहेत. या दरम्यान रजिस्टर झालेल्या विद्यार्थ्यांची यादी वीस सप्टेंबरला पब्लिश होईल आणि ऑनलाईन चॉईस फिलिंगसाठी तेवीस सप्टेंबरपासून सव्वीस सप्टेंबरपर्यंत वेळ आहे आणि या मुलांची अलॉटमेंट ही अठ्ठावीस सप्टेंबरला येईल. आणि ज्या मुलांना या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल त्यांना एक तीस ऑक्टोबरपासून पाच तीस ऑक्टोबरपासनं अलॉ अलॉटमेंट त्यांची जे आहे तर तीस ऑक्टोबरपासून पाच ऑक्टोबरपर्यंत त्यांना संबंधित ठिकाणी जे ते रिपोर्टिंग करता येईल. साधारण पाच दिवसाचा कालावधी त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आता थोडंसं डिटेलमध्ये सांगायचं झालं तर यू पीमध्ये विद्यार्थी का जातात, तर एक तर यू पी हे ओपन स्टेट आहे, कुठल्याही राज्यातल्या विद्यार्थ्यांना तिथं ॲडमिशन घेण्याची मुभा आहे. दुसरं, फीस रिजनेबली कमी आहे, कमी म्हणजे फार कमी म्हणता नाही येणार, परंतु जशी कर्नाटकाची आहे, तेलंगणाची आहे, आंध्राची आहे, जवळजवळ त्याचप्रमाणे फीस तिथेही आहे. परंतु आंध्रा, तेलंगणा, कर्नाटकचा कर्नाटकचा कट ऑफ खूप हायर साईडला असतो, तिथे ॲडमिशन मिळू शकत नाही, म्हणून यू पीकडे पर्याय म्हणून पाहिलं जातं. तिसरा महत्त्वाचा भाग, ओव्हरऑल जर बजेट आपण विचारात घेतलं तर बारा लाख साधारण ॲव्हरेज फीस पकडा, इंटू साडेचार वर्ष पंचावन्न लाख चोपन्न लाख फीस होते. हॉस्टेल मेसचे ॲडिशनली आठ लाख रुपये पकडा, इतर डिपॉझिट मिसलेनियस खर्च ते जर पकडले आपण ते एक पासष्ट ते अडुसष्ट लाख रुपये ओव्हरऑल एकूण बजेट या ठिकाणी जातं. म्हणजे मोटामोटी सत्तर लाख रुपयाचं जर बजेट असेल तर खाणं पिणं राहणं शिक्षण असं पूर्ण होऊ शकेल असं हे एकमेव राज्य म्हणजे यू पी आहे. अदर स्टेटमध्ये होतं परंतु तिथं कट ऑफ खूप हाय असतो, मार्क खूप लागतात, तिथं होत नाही ॲडमिशन, म्हणून यू पीमध्ये विद्यार्थी जातात. सो आपल्यापैकी कुणालाही साधारण three hundred fifty onwards marks आहेत आणि एम बी बी एस करायचं आहे, पासष्ट सत्तर लाख रुपयाचं बजेट आहे, तर निश्चित आपण Aspire Educare Institute संपर्क करा. या यू पीमध्ये जे काही राऊंड एक्सटेंड झालं आहे याचा आपण तुम्हाला प्रॉपर मार्गदर्शन करून तुमची प्रोसेस करून देऊन तुमचं ॲडमिशन आपण नक्की मार्गी लावू शकतो. सो जे जे इच्छुक असतील त्यांनी नक्की संपर्क करा. यावर्षी जवळजवळ सगळीकडेच कट ऑफ खूप हायर साईडला गेलेले आहेत आणि मेरिट पण वाढलं आहे, त्यामुळं डीम युनिव्हर्सिटीचे सुद्धा कट ऑफ खूप वाढले आहेत. म्हणजे अर्थात तिथं पेईंग कॅपॅसिटी खूप हायर साईडला पाहिजे, परंतु हे थोडं रिजनेबली सोपं आहे, सोयीचं आहे. म्हणून जे जे इच्छुक असतील त्यांनी प्रत्यक्ष येऊन ऑफिसला व्हिजिट करा. जेही विद्यार्थी आमच्या ऑफिसला येतील त्यांना सगळी माहिती दिली जाईल, प्रोसेस समजून सांगितली जाईल, तुमचं रजिस्ट्रेशन करून दिलं जाईल, तुमचं पुढची प्रक्रिया पूर्ण करून दिली जाईल. तुम्हाला फक्त ॲडमिशनला रिपोर्टिंग करायचं राहील. सो जे जे इच्छुक असतील त्यांनी छत्रपती संभाजीनगरच्या Aspire Educare Institute ला नक्की व्हिजिट करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.